पहा, TET परीक्षेमधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयातील IMP प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला मानसशास्त्र विषयामध्ये 30 पैकी, बालमानसशास्त्र विषयामध्ये 30 पैकी 30 जर गुण मिळवायचे असतील तर अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे IMP प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, वर्तनात घडून येणाऱ्या योग्य बदलास टिंबटिंब असे म्हणतात. पहा, वर्तनात घडून येणाऱ्या योग्य बदलास टिंबटिंब असे म्हणतात. पहा, आता याचं उत्तर काय आहे ते पाहायचं आहे आपल्याला. पहा, पर्याय आहे पहिला अनुभव, पर्याय दुसरा अध्ययन, पर्याय तिसरा अध्यापन आणि आठवण. पहा, सांगायचं आहे सर्वांनी उत्तर, वर्तनात घडून येणाऱ्या योग्य बदलास टिंबटिंब असे म्हणतात. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे पहा अध्ययन. काय म्हणतात? अध्ययन. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर आहे. वर्तनात घडून येणाऱ्या योग्य बदलास अध्ययन असे म्हणतात. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया, Education means progressive change in behaviour अशी शिक्षणाची व्याख्या कोणी केली? पहा, Education means progressive change in behaviour अशी शिक्षणाची व्याख्या कोणी केली आहे? पर्याय आहेत पहा गेट्स, गॅरेट, फ्राईड आणि मॉर्गन. पहा, ज्याला उत्तर येणार आहे त्यांनी लगेच सांगायचं आहे, Education means progressive change in behaviour अशी शिक्षणाची व्याख्या कोणी केली? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गेट्स यांनी. कोणी केली? गेट्स यांनी या ठिकाणी ही व्याख्या केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, By education mean all round drawing out of the best in men body mind and spirit हा शिक्षणाचा अर्थ कोणी सांगितला? पहा, म्हणजेच मानसशास्त्र विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि जे परीक्षेला येतील असेच या ठिकाणी प्रश्न आपण घेतलेले आहेत. पहा, हा शिक्षणाचा अर्थ कोणी सांगितला? पर्याय क्रमांक 1 आहे गॅरेट, पर्याय क्रमांक 2 स्किनर, पर्याय क्रमांक 3 महात्मा गांधी आणि पर्याय क्रमांक 4. पहा, या प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी हा शिक्षणाचा अर्थ सांगितलेला आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे पहा, अध्ययनविषयक उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान कोणाला मिळाला? पहा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा प्रश्न, अध्ययनविषयक उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान कोणाला मिळाला? पहा, पर्याय आहे स्किनर, वॉटसन, एडवर्ड थॉर्नडाईक आणि पॅव्हलॉव. पहा, अध्ययनविषयक उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान कोणाला मिळालेला आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 एडवर्ड थॉर्नडाईक. एडवर्ड थॉर्नडाईक. पहा, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी उत्तर सांगता येते त्यांनी कमेंटमध्ये आपण उत्तर सांगायचं आहे. आपली उत्पत्ती एडवर्ड थॉर्नडाईक यांनी टिंबटिंब या ग्रंथात मांडली. पहा, आपली उपपत्ती, पहा या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, उपपत्ती पाहिजे. आपली उपपत्ती एडवर्ड थॉर्नडाईक यांनी टिंबटिंब या ग्रंथात मांडली. त्याचं उत्तर आहे पहा ॲनिमल इंटेलिजन्स. पहा, ॲनिमल इंटेलिजन्स या ग्रंथामध्ये या ठिकाणी आपली उपपत्ती थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे, ॲनिमल इंटेलिजन्स. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, थॉर्नडाईक यांनी कोणत्या प्राण्यांवर प्रयोग केले? पहा, थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केले? पहा, पर्याय आहे 1 कुत्रा, पर्याय क्रमांक 2 मांजर, पर्याय क्रमांक 3 मासे, सर्व. पहा, त्याचं उत्तर आहे सर्व. सर्व प्राण्यांवरती त्या ठिकाणी प्रयोग करून त्या ठिकाणी थॉर्नडाईकने पाहिलेले आहेत, त्याच्यामुळे याचं उत्तर येणार. प्रश्न सातवा आहे, अध्ययनविषयक 3 नियम कुणी सांगितले? पहा, पर्याय आहे एडवर्ड थॉर्नडाईक, स्किनर, पेले आणि प्लेटो. पहा, अध्ययनविषयक ते 3 नियम जे आहेत म्हणजे पहिला नियम आहे पहा सज्जतेचा नियम किंवा तयारीचा नियम, दुसरा नियम होता पुनरावृत्तीचा नियम आणि तिसरा नियम होता परिणामाचा नियम. हे 3 नियम कुणी सांगितलं तर एडवर्ड थॉर्नडाईक या शास्त्रज्ञांनी सांगितलेले आहे. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अध्ययनविषयक 3 नियम सांगितले एडवर्ड थॉर्नडाईक या शास्त्रज्ञाने. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कार कुणी केला? पहा, आता अभिजात अभिसंधान ही जी उपपत्ती आहे या उपपत्तीचा पुरस्कार कुणी केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे पहा, पर्याय आपण पहा पॅव्हलॉव, स्किनर, थॉर्नडाईक आणि जड. पहा, अभिजात अभिसंधान महत्त्वाची उपपत्ती आहे, पहा त्याचा पुरस्कार कुणी केलेला? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पॅव्हलॉव. कुणी? पॅव्हलॉव. त्यानंतर प्रश्न नववा आहे पहा, प्रयत्न प्रमाण पद्धत कोणाची आहे? प्रयत्न प्रमाण पद्धत पहा, पर्याय आहेत वॉटसन, स्किनर, थॉर्नडाईक आणि मॉर्गन. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी येत आहे उत्तर त्याने कमेंटमध्ये सांगायचं आहे प्रयत्न प्रमाण पद्धत कोणाची आहे. पहा, प्रयत्न प्रमाण पद्धत कोणाची आहे? त्याचं उत्तर आहे थॉर्नडाईक या शास्त्रज्ञाची प्रयत्न प्रमाण पद्धत आहे. म्हणजेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 थॉर्नडाईक. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, वर्तनवादी विचारसरणी. पहा, वर्तनवादी विचारसरणी कोणी मांडली? पहा, पर्याय आहे थॉर्नडाईक, अरिस्टॉटल, वॉटसन आणि स्किनर. वर्तनवादी विचारसरणी, चला सर्वांनी सांगायचं उत्तर, वर्तनवादी विचारसरणी कोणी मांडली? वर्तनवादी विचारसरणी पहा, वॉटसन या मानसशास्त्रज्ञाने वर्तनवादी विचारसरणी मांडली. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आपलं आहे, वर्तनवादी विचारसरणी वॉटसन या शास्त्रज्ञाने मांडली. पहा, अत्यंत म्हणजे अचूक असणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण या ठिकाणी पाहत आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, कारण की TET येणाऱ्या TETमध्ये अत्यंत म्हणजे उपयुक्त असणारे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. पहा, 11वा प्रश्न आहे, पॅव्हलॉव कोणत्या देशाचा मानसशास्त्रज्ञ होता? पहा, आता पॅव्हलॉव हा कोणत्या देशाचा मानसशास्त्र होता? तर पर्याय क्रमांक 1 आहे जर्मन, त्यानंतर अमेरिकन, रशियन आणि फ्रेंच. तर पहा, पॅव्हलॉव हा रशियन मानसशास्त्रज्ञ होता. कोणता? रशियन. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा आहे, साधक अभिसंधान ही उपपत्ती कोणी मांडली? पहा, आता आपण याच्या अगोदर पाहिली, कोणती उपपत्ती पाहिली? अभिजात अभिसंधान. अभिजात अभिसंधान कोणी मांडली? पॅव्हलॉवने मांडली. आणि आता साधक अभिसंधान आहे, पहा कोणती?
साधक अभिसंधान ही उपपत्ती कोणी मांडली? पहा आता 12वा प्रश्न आहे, साधक अभिसंधान ही उपपत्ती कोणी मांडली? त्याचे पर्याय आहेत स्किनर, थॉर्नडाईक, मन, जड. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्किनर. स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती. पहा उपपत्त्या देण्यात ठेवायच्या आहेत, कारण की हे जमलिंग करणारा प्रश्न आहे, आपण गोंधळून जातो की ही उपपत्ती कोणाची, बरोबर. त्याच्यासाठी लक्षात ठेवा, साधन अभिसंधान ही कोणाची आहे? स्किनर या मानसशास्त्रज्ञाची आहे. त्यानंतर प्रश्न 13वा आहे, पॅव्हलॉव याने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? पहा आता 13वा प्रश्न, पॅव्हलॉव या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? उत्तर आहे पहा मांजर, कुत्रा, मासे, गाय. पहा उत्तर या ठिकाणी सर्वांनी सांगायचं आहे, पॅव्हलॉवने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केला. कोणत्या कुत्रा या प्राण्यावर पॅव्हलॉव याने काय केलेला आहे? प्रयोग केलेला आहे. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, स्किनरने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? पहा आता स्किनर या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? पहा पर्याय आहेत मांजर, कुत्रा, कबूतर, मासा. पहा सर्वांनी फटाफट उत्तर द्यायचे आहेत. स्किनर याने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर त्याचं उत्तर आहे कबूतर या प्राण्यावर प्रयोग केला. कोणत्या? कबूतर या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. त्यानंतर सहसंबंध उपपत्ती कोणी मांडली? तर पहा 15वा प्रश्न आहे, सहसंबंध उपपत्ती कोणी मांडली? पर्याय आहेत पॅव्हलॉव, थॉर्नडाईक, स्किनर आणि प्लेटो. तर त्याचं उत्तर आहे थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने सहसंबंध उपपत्ती मांडलेली आहे. त्यानंतर पहा पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? पहा म्हणजे किती उपपत्ती आहेत. आता ही पद्धतशीर वर्तन उपपत्ती, आता पहा पद्धतशीर वर्तन उपपत्ती याचे पर्याय आपल्याला दिले आहेत हल्ल, स्किनर, जड आणि थॉर्नडाईक. तर पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? तर हल्ल या मानसशास्त्रज्ञाने या ठिकाणी पद्धतशीर वर्तन उपपत्ती मांडलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न IMP करून टाका आणि या ठिकाणी तो पाठच करा. त्यानंतर 17वा प्रश्न आहे, सानिध्य अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? पहा आता सानिध्य अभिसंधान उपपत्ती या ठिकाणी त्याचे पर्याय आहेत हल्ल, स्किनर, गुर्थी, टॉलमन. तर गुर्थी यांनी या ठिकाणी सानिध्य अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर क्षेत्रीय उत्पत्तीचा उद्गाता कोण? पहा अत्यंत महत्त्वाचा IMP प्रश्न, क्षेत्रीय उत्पत्तीचा उद्गाता कोण हा प्रश्न या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी त्याचं उत्तर आहे कुर्ट लेविन. कुर्ट लेविन हा जो मानसशास्त्रज्ञ आहे हा क्षेत्रीय उत्पत्तीचा उद्गाता आहे. हा प्रश्न या ठिकाणी आपण मोस्ट IMP करायचा आहे. त्यानंतर संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? पहा त्याचं उत्तर आहे संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर 19वा प्रश्न आहे पहा संकेत अध्ययन उपपत्ती, त्याचे पर्याय आहेत जड, स्किनर, गॅंगने आणि टॉलमन. तर संकेत अध्ययन उपपत्ती टॉलमन यांनी मांडली. पहा संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? टॉलमन यांनी मांडलेली आहे.
चला, पुढचा प्रश्न आपण पाहूया. 20वा प्रश्न आहे, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणाची? पहा, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणाची? पर्याय क्रमांक 1 गॅग्ने, लेविन, ब्रुनर आणि टॉलमन. तर पहा, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती आहे गॅग्ने. गॅग्ने या शास्त्रज्ञाची काय आहे? श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती आहे. मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती कोणाची आहे? पहा, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती कोणाची आहे? तर त्याचं उत्तर आहे आसुबेल. पहा, आसुबेल याची कोणती अध्ययन व अनुदेशन उपपत्ती आहे. त्यानंतर 22वा प्रश्न IMP प्रश्न, ज्ञानात्मक उपपत्ती कोणी मांडली? पहा, 22वा प्रश्न आहे, ज्ञानात्मक उपपत्ती कोणी मांडली? तर त्याचं उत्तर आहे ब्रुनर. ब्रुनर या मानसशास्त्रज्ञाने ज्ञानात्मक उपपत्ती मांडलेली आहे. त्यानंतर 23वा प्रश्न आहे पहा, समिष्टवादी उत्पत्ती कोणी मांडली? पहा, उपपत्ती, समिष्टवादी उपपत्ती कोणी मांडली? तर त्याचं उत्तर आहे पहा समिष्टवाद. पहा, समिष्टवादी उपपत्ती कोणी मांडली? तर कोपका. कोपका या मानसशास्त्रज्ञाने समिष्टवादी उपपत्ती मांडलेली आहे. कोपका, पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 24वा प्रश्न आहे, कोहलर या जर्मन मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? हा देखील मोस्ट IMP प्रश्न करा. कोहलर या जर्मन मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? हा प्रश्न तुम्हाला विचारल्या जाण्याची दाट शक्यता आहे. पहा, कोहलर या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? त्याचं उत्तर आहे चिंपाजी. कोणत्या? चिंपाजी, म्हणजे पर्याय क्रमांक 2. कोहलर या मानसशास्त्रज्ञाने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? चिंपाजी या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोहलर याने कोणत्या चिंपाजीवर अनेक प्रयोग केले? पहा, म्हणजे त्या चिंपाजीचं नाव. पहा, कोहलर याने कोणत्या चिंपाजीवर अनेक प्रयोग केले? हा देखील मोस्ट IMP प्रश्न आहे. सुलतान नावाच्या चिंपाजीवर. कोणत्या? सुलतान. चिंपाजीचं नाव काय होतं? सुलतान. सुलतान नावाच्या चिंपाजीवर कोहलर या मानसशास्त्रज्ञाने अनेक प्रयोग केलेले आहेत. त्यानंतर 26वा प्रश्न आहे, अग्रगत संघटक प्रतिमान कुणी विकसित केले? पहा, अग्रगत संघटक प्रतिमान कुणी काय केले? विकसित केलेले आहे. त्याचं उत्तर आहे आसुबेल. पर्याय क्रमांक 2 आसुबेल या मानसशास्त्रज्ञाने अग्रगत संघटक प्रतिमान हे विकसित केलेलं आहे. त्यानंतर 27वा प्रश्न आहे, ब्रुनर याच्यावर कोणाचा प्रभाव पडला होता? पहा, ब्रुनर हा जो मानसशास्त्रज्ञ होता याच्यावर कोणाचा प्रभाव होता? तर पियाजे या मानसशास्त्रज्ञाचा या ठिकाणी ब्रुनर यांच्यावरती प्रभाव होता. त्यानंतर 28वा प्रश्न आहे, प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणाची आहे? प्रभुत्व संपादन. पहा, आता प्रभुत्व संपादन ही जी उपपत्ती आहे ती डॉक्टर ब्लूम यांची आहे. कोणाची आहे? डॉक्टर ब्लूम, प्रभुत्व संपादन उपपत्ती. त्यानंतर सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचा उद्गाता कोण? पहा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीचा उद्गाता कोण? पर्याय आहेत पहा, लेविन, मन, आसुबेल आणि अल्बर्ट बांदुरा. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अल्बर्ट बांदुरा. सामाजिक निरीक्षण अध्ययन उपपत्तीचा उद्गाता कोण आहे? अल्बर्ट बांदुरा आहे. अशा पद्धतीने अध्ययन आणि बालमानसशास्त्र व अध्ययनशास्त्र या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे हे 29 प्रश्न या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत.